तो ते लाहो प्राणी जात असं म्हणत सकळ विश्वाला कल्याणाची काळजी वाहणारे संत ज्ञानेश्वर माऊली. धन्य माझी भक्ती, धन्य माझा भाव, हृदय पंढरीनाथ राहतसे असं म्हणत ज्या माणसानं 12व्या शतकामध्ये स्वसामर्थ्याचं महत्व सांगितलं ते संत नामदेव महाराज. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की असं म्हणत छत्रपती शब्दाला जन्माला घालणार विद्येचं चालतं बोलतं विद्यापीठ संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय. ज्या मातेनं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडवले त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. ज्या पित्यानं या महाराष्ट्राच्या मराठमोळी मातीमध्ये स्वराज्य स्थापनेची संकल्पना मांडली ते छत्रपती शहाजीराजे भोसले. ज्या राजानं रयतेचं रयतेकडून रयतेसाठी फक्त स्वराज्य निर्माण केलं नाही तर या जगाच्या पाठीवरील एकमेव राजा होऊन गेला की ज्या राजाच्या इतिहासामध्ये एकाही शेतकऱ्यानं आत्महत्या केली नाही ते chhatrapati shivaji maharaj. 40 दिवस यातना सहन करणारा आणि मृत्यूलाही संदेश देऊन जाणारा की वाघाचा बछडा हा जगतोही वाघासारखं आणि मरतोही वाघासारखं, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोई, फिर जो दिल खोज अपना मुझसे बुरा न कोई, या शब्दात समाजाचा माता ठिकाणावर आणणारे महात्मा कबीर. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. माणसं शाळेत गेली नाही, दळभद्री राहिली तर जीवनाचं किती वाटोळं होतं हे समाजापर्यंत पोहोचविणारे महात्मा फुले. आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझं मनगट आणि माझ्या मेंदूचा उपयोग काय या शब्दात समाजात बदल घडवून आणणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव या शब्दात आपली क्रांती जगासमोर मांडणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर बाहेर रशियापर्यंत नेऊन पोहोचविणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज, स्त्री शिक्षणाच्या देवता सावित्रीबाई फुले यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महामातांना वंदन करून तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः मानाचा मुजरा करतो. आज आपल्या बळेगावमध्ये सार्वजनिक शिवजयंती महोत्सव, मला इथं बोलवलं ते आमचे सहकारी मित्र रुपेश पंढरकर भैया.
खरं तर जेव्हा मी इथं गावामध्ये आलो, स्टेजवर बसलो, पहिल्यांदाच ऐकलं की आपल्या गावामधले किती विद्यार्थी सर पास झाले? 10. परभणीसारख्या ठिकाणी एका एका हॉस्टेलला 100-100, 200-200 विद्यार्थी असतात, तर तिथले कुठं फक्त 10 ते 12 जण पास होतात. पण गावात राहून हे इतके मुलं अभ्यास करून पास झाले असतील, खरं तर सर्वप्रथम आपल्याला त्यांच्यासाठी परत एकदा टाळ्यांचा प्रथम कडकडाट करावा लागणार आहे. कारण गावामधून एवढं मोठं यश गाठणं सोपं नाहीये, कारण ती खूप मोठी गोष्ट आहे. कारण एका वर्षी 12,000 म्हणजे 4 वर्षामध्ये 48,000 रुपये त्या मुलांना भेटतात. आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी मुलांनी जर असं यश गाठलं तर त्यांच्या इतकी मोठी जयंती शिवजयंती अशी कुठलीच नाहीये. खरं तर दरवर्षी आपण शिवजयंती साजरी करायची, पण शिवजयंतीमधून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करणं हे फार गरजेचं आहे. कारण कित्येक गाव बघितलं, तुमच्या गावचं का माहीत नाही, पण बऱ्याच गावात डीजे लावले, डीजे लावले, त्याला माझा विरोध नाही, डीजे लावा, पण डीजे लावून नाचता वेळी जर आपण आपल्या गावामधील आपण आपण जर भांडणं करत असतील तर हे शक्य नाही, हे चांगलं वाटणार नाही. कारण आमच्या गावामध्ये सुद्धा डीजे लावला, तिथेही भांडणं झाले. परभणीमध्ये सुद्धा 4 नाही 5-6 डीजे होते, प्रत्येक डीजे पाशी भांडणं झाले. आपल्या आपल्या समाजामध्ये आपण आपण जर भांडणं करत असतील तर ते chhatrapati shivaji maharaj वरून बघत असतील तर त्यांना काय वाटलं असेल? आता त्या सरांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, कुठल्या जातीचं केलं, कुठल्या धर्माचं केलं नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण युगप्रवर्तक म्हणतो. का म्हणायचं युगप्रवर्तक? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्पष्ट सांगितलंय, अरे उगवत्या सूर्याचा रंग भगवा आहे, आम्ही त्याला हिंदू समजतो. अरे निसर्गाचा रंग हिरवा आहे, आम्ही त्याला मुस्लिम समजतो. अरे अथांग सागराचा रंग निळा आहे, आम्ही त्याला बौद्ध समजतो. नाही ना. असा धर्मनिरपेक्षचा संदेश महाराजांनी 400 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अस्तित्वात आणलाय, हे आपल्याला समजलं पाहिजे. कारण शिवजयंती नाचून साजरी केली नाही ना तरी चालेल, शिवजयंती जर आमच्यासारख्या वक्त्यांना सरांना बोलवलं नाही ना तरी चालेल, पण शिवजयंतीच्या निमित्तानं जर आपण आपल्या गावामध्ये जर भांडणं करत असतील तर ही खूप वाईट गोष्ट आहे. डीजे लावू नका, नाचू नका, या मताचा माणूस नाही मी. पण खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आजही आपल्या नसानसामधलं रक्त सळसळून उठतं. कोण होता हा राजा? काय सांगितलं होते या राजाने? अरे 350 वर्षापूर्वीचा काळ, इथं गावची जहागीरदार नेमलेली असायची, बादशाचा आदेश यायचा, पैसा मागवला जायचा आणि ही माणसं शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना छळायची, लुटायची, मारायची, पैसा मागवायची आणि मासाहेब जिजाऊ आपल्या डोळ्यानं बघायच्या. सहन होत नव्हतं, खूप त्रास व्हायचा, वाटायचं स्वराज्य निर्माण करायचंय, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बहिणीसाठी काहीतरी करावं लागणार आहे. आणि शेवटी तो सोनेरी दिवस शिवनेरीवर उगवला आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि chhatrapati shivaji maharaj या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 1 वर्षाचे झाले, 2 वर्षाचे झाले, 3 वर्षाचे झाले, 4 वर्षाचे झाले, बघता बघता महाराज 10 वर्षाचे झाले. आणि 10 वर्षाच्या मुलाला मासाहेब पुण्यामध्ये घेऊन आल्या. भकास कंगाल उद्ध्वस्त झालेलं पुणे सांगलं इथल्या जनतेला की जो कोणी इथं वस्ती कराल त्याचा निर्वाह होईल. बादशाहनं आदेश दिलाय पुण्यामध्ये कोणी राहू नका. माणसं दर्याखोऱ्याने जाऊन राहायला लागली. पण मासाहेब आले होते ना पुण्यामध्ये. मासाहेब म्हणतात या या परत पुण्यामध्ये, तुमच्या शिवबा राजांचं राज्य उभं करायचं, या. मासा हळूहळू परतायला लागली, राहायला लागली, शेती करायला लागली, सगळं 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 चांगलं चाललं होतं. पण असाच एक शेतकरी गेलाय, मासाहेबांच्या जवळ गेलाय आणि मासाहेबला म्हणतोय, मासाहेब तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही पुण्यामध्ये तर आलोय मासाहेब, राहायला लागलोय मासाहेब, शेती करतोय मासाहेब, पण शेती करतोय मासाहेब, धान्य पेरतोय मासाहेब, पण जेव्हा धान्य येतंय ना हो मासाहेब, रानडुकर सगळा सत्यानाश करतायत मासाहेब. आम्ही संपूर्ण वर्ष मेहनत घेतो मासाहेब, पण हे रानडुकर सगळा सत्यानाश करतात मासाहेब, काहीतरी करा मासाहेब. मासाहेबांना वाईट वाटलं आणि मासाहेबांनी दवंडी देणाऱ्याला पाठवले. आणि जाऊरच्या खोऱ्यामधील उंबरखेड नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये दवंडी देणार आलाय आणि दवंडी देतोय, ऐका हो ऐका, पुण्यामधून लाल महालामधून मासाहेब जिजाऊ आणि बाळ शिवबाराजे यांनी दवंडी पाठवली आहे की जो कोणी पिकाचं नुकसान करणाऱ्या रानडुकराला मारून आणल त्याला सोन्याचं इकडे बक्षीस दिलं जाईल. आणि एवढं बोलून दवंडीवाला गावातून निघून गेलाय. आणि एक छोटस पोरग आपल्या भावाला म्हणते, ए ऐकतोस का रे, चल ना जाऊया ना पुण्यामध्ये, मारूया इकडे रानडुकर, जाऊया पुण्याला. तेव्हा तो मोठा भाऊ म्हणते, अरे कशाला हवे रानडुकर, अरे कशाला तुला सोनं आहे हो रे. ते म्हणते सोनं नको, अरे मासाहेबाशी भेटता येईल ना, शिवबाराजाशी भेटता येईल ना, जाऊया की पुण्यामध्ये. कसा बसा मोठा भाऊ राजी झाला. शेवटी शेतकऱ्याचीच मुलं सकाळी 9 वाजता जेवणाचा डब्बा घेतला, एक नाही तर तब्बल 3-3 रानडुकर मारले, शेपटी तोडल्या, पाय तोडले, कांद्यावर टाकलेत. आणि सायंकाळची वेळ पुण्यामध्ये आलेत, लाल महालासमोर आलेत आणि बाहेरून आवाज देतोय, कुणी ऐका मासाहेब, आम्ही आलोय बघा, कुणी ऐका. मासाहेबांना नवल वाटलं, एवढे रात्रीचे 8-9 वाजले आणि दोन छोटेसे मुलं इथे कशासाठी आले असतील. मासाहेब बाहेर आल्या, त्यांच्या जवळ आल्या आणि म्हणतात, कोण रे तुम्ही, एवढ्या रात्री इथं आलाय? तेव्हा ते छोटस पोरग म्हणते, मासाहेब मासाहेब तुम्ही दवंडी पाठवली होती ना की जो कोणी पिकाचं नुकसान करणाऱ्या रानडुकराला मारून आणल त्याला सोन्याचं इकडे बक्षीस दिलं जाईल. मासाहेब मासाहेब म्या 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 3 रानडुकर मारलेत मासाहेब, म्याच मारलेत बघा. मासाहेब म्हणतात, खरंच का रे, तूच मारले का? हो मासाहेब म्याच मारले. आणि मासाहेब म्हणतात, आणि का रे तू सकाळी आला असता तर तुला का सोन्याचं कडे बक्षीस दिलं नसतं का?
हे जेव्हा वाक्य त्या मुलांना ऐकलं ना, आणि दोन्ही डोळ्यातून खळखळ अश्रू खाली गळायला लागले आणि म्हणला, मासाब मासाब सोन्याचं कडं मिळवा म्हणून नाही आलो मासाब, मासाब मला इथं वाटलं मी कवा इथं येतो आणि कवा तुमची कौतुकाची थाप माझ्या पाठीशी पडती. मासाब सोन्याचं कडं मिळवा म्हणून नाही आलो मासाब. मासाहेबांना खूप नवल वाटलं. मासाहेबांनी त्या मुलाचे दोन्ही डोळे पुसले आणि म्हणले, खूप बहादूर दिसतोस रे, काय नाव तुझं? तेव्हा ते छोटस पोरग म्हणते, मासाब माझं नाव तानाजी आणि हा माझा भाऊ सूर्याजी. मासाहेब म्हणतात, का रे तानाजी, येतो का स्वराज्यामध्ये? ते छोटस पोरग म्हणते, हो की मासाब येतो, पण काय करावं लागेल? तेव्हा मासाहेब म्हणतात, काय नाही तानाजी, खायचं प्यायचं झोपायचं आणि जर कुणी आडवं आलं तर त्याला तुडवायचं. येतो की मासाब. आलाय स्वराज्यामध्ये, प्राणाचं बलिदान देऊन गेलाय. जर एक कौतुकाची थाप जर तानाजीला घडवणारू शकू शकते, तर इथं 10 मुलांचा सत्कार केला ना, ती सुद्धा एक कौतुकाची थाप आहे. त्याच्यामधलं सुद्धा कोणी डॉक्टर होईल, कलेक्टर होईल, तहसीलदार होईल, कारण आपली मुलं घडतील तेव्हा शिवजयंती मोठ्या थाटात साजरी होईल. आज आपण म्हणतो काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं, नक्की केलं, पण आपल्या मातीमधील मुलं सुद्धा घडली पाहिजे ना. छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण विचार आत्मसात केले पाहिजे ना. तर जेव्हा मी बघतो तरुणाई बिघडलेली बघतो, तरुण मुली बिघडलेला बघतो, काय 10 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, आपल्या मुलांचा सप्ताह चालू होता. कोणता? Chocolate day, promise day, Valentine day, 8 दिवस सप्ताह चालू होता. जसं आपल्या गावात सप्ताह असतो ना, तसं त्यांचा सप्ताह चालू होता. आणि एक दिवस प्रॉमिस डे होता. तर आपल्या मुलांनी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलेत, काय, I promise you, मी तुला आयुष्यभर विसरणार नाही. प्रॉमिस कशाला म्हणायचं, वचन कशाला म्हणायचं माहित नसेल ना तर ऐका. राजा तुम्ही विशालगड गाठा, एकाही गमिनी काव्याला खिंड ओलांडू देत नाही बाजीप्रभू देशपांडे. राजा आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, तानाजी मालुसरे. अहो राजा, अवघं 60 मावळे द्या, एका रात्रीत गड जिंकून घेतो कोंडाजी फर्जंद. अरे या माणसाने जे वचन दिले ना ते पूर्ण करण्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान द्यावं लागलं तरी माघारी वळलं नाही, याला प्रॉमिस म्हणतात. परत दुसरं कोणतं वेड लागलं होतं, वेड मूवीचं, त्याचे बी स्टेटस तेच सुरू. काय कुणी कुणी प्रेमामध्ये वेड होतं तर कुणी कुणी वेडासारखं प्रेम करतं. पण तुम्हाला प्रेम बघायचं असेल ना, वेड पण बघायचं असेल ना, प्रॉमिस बघायचं असेल ना, त्याकरिता हा राजा, त्याकरिता शिवचरित्र माहित नाही ना. एक उदाहरण सांगतो. जेव्हा पन्हाळगडाला सिद्धी जोहरने वेढा दिला होता आणि तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना विशालगडावर जायचं होतं. 65 किलोमीटर अंतर होतं. रात्रीच्या 9 वाजता chhatrapati shivaji maharaj पन्हाळगडावर मोजके 600 मावळे आणि बाजीप्रभू देशपांडे यांना घेऊन पन्हाळगडाकडे निघालेत. सायंकाळी 9 वाजता निघाले होते आणि सकाळी 6-7च्या सुमारामध्ये बाजीप्रभू देशपांडे, chhatrapati shivaji maharaj आणि 600 मावळे पावनखिंडीमध्ये आलेत.
पावनखिंडीजवळ आलेत आणि हैराण मार्फत त्यांच्या कानावर बातमी आली आहे की सिद्धी जोहर सोबत असणारा दुसरा एक सरदार सिद्धी मसूद हो 5000चं सैन्य घेऊन पावनखिंडीकडे येतोय. आणि बातमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर पडली. आता छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं, कसं करावं, 5000 सैन्य येतोय, आता आपण रात्रीपासून 52 किलोमीटर अंतर चालून इथपर्यंत आलोय, आता 12-13 किलोमीटर अंतरच्या बाकी आहे आणि 3 ते 4 तास लागतील आपल्याला गडावर पोहोचण्यासाठी. तेव्हा बाजीप्रभू देशपांडेने एक धाडसी निर्णय घेतला आणि बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, महाराज तुम्ही निघा, 300 मावळे घेऊन महाराज तुम्ही निघा, 300 मावळे घेऊन मी इथे थांबतो, पण महाराज आम्हाला माहित नाही महाराज आम्ही रात्री किती वाजता जेवण केलं होतं, कुठून आले, किती चालून आले, काही माहित नाही. भले आम्ही दमलोय, भले आम्ही थकलोय, पण महाराज तुम्हाला एक वचन देतो, जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोहोचत नाहीत ना महाराज आणि तोफांचा आवाज येत नाही ना, तोपर्यंत एकाही गमनी कामेला खिंड ओलांडू देणार नाही. भले मला प्राण द्यावे लागले ना महाराज, तरी पण जोपर्यंत तोफांचा आवाज येणार नाही ना तोपर्यंत हा बाजीला मृत्यू सुद्धा मान्य नसेल. महाराजांना तितकीशी कल्पना आवडली नव्हती, तरी सुद्धा सगळ्यांच्या विनवलेल्या शरण येऊन महाराज 300 मावळे घेऊन समोर निघाले आणि 300 मावळे आता 5000 जणांसोबत लढणार होते. 5000 कुठं, 300 कुठं, बऱ्याना कळालं सुद्धा असेल ना आपण आता वाचणार नाहीत, तरी सुद्धा लढायला तयार झाले. आणि 5000चं सैन्य ते सिद्धी मसूद घेऊन येतोय. आले, लढाई सुरू झाली. सकाळी 9 वाजता लढाई सुरू झाली, 12 वाजले, 1 वाजले, परत कळे ना त्याला सिद्धी मसूदला, अरे लढाई थांबवायची तरी कशी? सकाळी 9 वाजता सुरू झालेली लढाई आता 1 वाजलाय, 2 वाजलाय, तरी लढाई थांबत नाही. आणि सिद्धी